जय भीम, जय संविधान. मी भदंत महानाम आज संग्रामपूर येथे सर्व भीम उपासक उपासिका तसेच समस्त संविधानप्रेमी यांनी आज 13 डिसेंबरला संग्रामपूर तालुक्यामध्ये सार्वजनिक बंदचं आवाहन केलेलं होतं आणि त्याला या संग्रामपुरातील सर्व जनतेने शांततेने त्याला प्रतिसाद दिलेला आहे. तर हा जो निषेध आहे हा परभणीमध्ये संविधानावर झालेल्या घाताचा, संविधानाची विटंबना केली म्हणून हा जो जितके काही संविधानप्रेमी आहेत ते या संग्रामपुरामध्ये रस्त्यावर उतरलेले आहेत आणि त्यांनी निषेध म्हणून आज 13 तारखेला या संग्रामपूरमध्ये बंदचं आवाहन केलेलं आहे आणि त्या सर्वांनी मिळून आज संग्रामपूर तालुक्यामध्ये बंद जाहीर केलेला आहे. हा बंद उद्या 2 वाजेपर्यंत राहील, आज 2 वाजेपर्यंत राहील असे सांगण्यात आलेले आहे. तरी आपण सर्व महाराष्ट्रातील सर्व संविधान प्रेमींनी या बंदला चांगला प्रतिसाद दिला पाहिजे, कारण हा छोटा मोठा हल्ला नसून आपल्या भारत देशाच्या संविधानावर घात आहे, हल्ला आहे आणि आपण एक भारतीय म्हणून, आपण कोणत्याही जातीपातीचे नसून एक भारतीय म्हणून आपण या संविधानावर झालेल्या हल्ल्याचा आपण निषेध केला पाहिजे, जाहीर निषेध केला पाहिजे. इतकं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
भीम के गद्दारों को गोली मारो सालों को। भीम के गद्दारों को गोली मारो सालों को।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय हो। जय हो।
फाशी झालीच पाहिजे।
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे।
फाशी झालीच पाहिजे।
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
जय हो।